नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
बुद्ध लेणी संवर्धन मंडळाचा मी छत्रपती संभाजीनगरचा अध्यक्ष आहे. माझं नाव आहे राजू निवृत्ती चांदणे आणि माझे उपाध्यक्ष माझ्यासोबत बसलेले सचिन डुमणे. आणि आमच्या सर्व मंडळातर्फे अशी मागणी आहे की बुद्धलेणीच्या पायथ्याशी जे अभयपुत्र उर्फ आनंद लांजेवार यांनी इंदिरानगर येथील भंतेजी ज्यांची नियोजित अंत्ययात्रा कारखेडा परिसर इंदिरानगर या ठिकाणी दोन वाजता ठेवली होती आणि त्यांनी जाणून बुजून बुद्धलेणी परिसरामध्ये त्या भंतेजीला जाळण्यात आलं. नंतर जे की शासनानं त्यांच्यावर एकशे त्रेपन्न गुन्हा केलेला आहे दाखल, तरी पण तो भंतेजी मोकाट आणि भंती नाही, आनंद लांजेवार हा खुलेआम फिरत आहे आणि आम्ही त्याला काही न म्हणता आमच्यावर त्यानं शासनाला सांगून आमच्यावर गुन्हे नोंदवले. या संदर्भामध्ये आमची शासनाला नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे की आनंद लांजेवार यांना लवकरात लवकर अटक करा. आज तर आम्ही आमरण उपोषणाला बसलो, उद्या आमचे दोन दिवस पूर्ण झालेले आहेत. उद्या आम्ही आमच्या सर्व बुद्धलेणी संवर्धन मंडळातर्फे आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा नेण्याचे आमचे नियोजन राहील. कारण जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार खुलेआम फिरत आहे. हे शासनाचं कुठल्या नियमामध्ये लिहिलेलं आहे की ज्यांच्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल असून तो खुलेआम फिरतो. म्हणून माझी इथल्या प्रशासनाला नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे आणि बौद्ध उपासक आणि उपासकांना माझी नम्रतेची विनंती आहे की ज्यांनी या ठिकाणी बुद्ध भिक्खुलींना माताजींना अश्लील भाषेमध्ये जे शिवीगाळ केलेले आहेत तर भिक्खू संघांना माझी नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे की भिक्खू संघाने त्याच्यावर कठोर कारवाई करून त्याचं चिवर का काढून घ्यावं अशी आमची नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे.
आमच्यासोबत मी आणि सचिन डुमने हा आम्ही आम आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. पण आमचे बुद्ध लेणी संवर्धन मंडळाचे कमीत कमी उद्याच्याला आता सध्या आमच्याकडं आमच्या सोबतीला आमचे दीपक जाधव आहेत, विश्वनाथ डबडे आहेत, संजय डबडे आहेत, शेषरावजी जल्लारे आहेत, बाबासाहेब भराडे पण आहेत आणि अनेक कार्यकर्ते आहेत. आणि आमच्यासोबत उद्याच्याला दररोज आमचे माझ्या आम्ही दोन लोक आमरण उपोषणाचे आहेत, बाकी आमच्या दररोज आमच्यासोबत शंभर उद्याच्याला पाच पन्नास शंभर महिला मंडळ पण येणार आहे आणि पुरुष म आमचे कार्यकर्ते पण येणार आहेत. कारण आम्ही आमची नम्रतेची आणि आग्रहाची विनंती, आम्ही जर खोटं असाल तर तुम्ही अभयपुत्र म्हणजे आनंद लांजेवार ज्या एरियामध्ये बुद्धलेणीच्या सात नंबरच्या पायथ्याशी राहतात त्या एरियातील सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक आणि भंतेजींना पण विचारावा की आनंद लांजेवार खरा गुन्हेगार आहे की नाही. ते जर नाही म्हणले तर आम्ही दोषी ठरू. तुम्ही सर्व परिसरामध्ये त्याची चौकशी करावे आणि बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये किती गुन्हे आहेत त्याच्यावर हे पण तपासले पाहिजे. त्यांनी किती लोकांना त्रास दिलेला आहे, किती गाया शेळ्यांना मारलं, गायांना मारलं, याचे पण गुन्हे यांच्या दाखल आहेत. सदरील शासनाने त्याची दखल घ्यावी हीच आमची नम्रतेची आणि आग्रहाची विनंती.